नमस्कार मित्रांनो, नुकतीच अक्षय तृतीया झालेली आहे आणि आमच्या इकडे अक्षय तृतीयासाठी अशा प्रकारची थाळी बनवतात. आता थाळीमध्ये काय काय आहे, आमच्या इकडे काय काय बनवलं जातं ते तुमच्यासोबत शेअर करत आहे आणि तुमच्या इकडे काय काय बनवतात ते पण नक्की कमेंटद्वारे कळवा. तर तुम्हाला अशा पांढऱ्या शुभ्र कुरडया पापड्या बनवायच्या असतील तर माझ्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, तुम्ही ते व्हिडिओज पाहून मस्त पांढऱ्या शुभ्र पापड्या बनवू शकता. तर चला, सर्वप्रथम ही आहे कटाची आमटी. तर ही आमटी काळं तिखट न वापरता ताजा मसाला भाजून केलेली असते. तर ही झाली कटाची आमटी. आता हिला बिलकुल तरी नाही आणि तरीवाली आम्ही जास्त खात पण नाही, साधीच आमटी आहे पण चवीला खूप भन्नाट लागते. आणि त्यानंतर भरपूर पुरण घातलेलं पोळी असते, पुरणाची पोळी असते अक्षय तृतीयासाठी. आणि काही जण साधी पण पोळी बनवतात म्हणजे चपाती, आणि पुरणाची पोळी तर आमच्या घरी दरवर्षी असते. तर हे माझ्या आईकडचं अक्षय तृतीयाचं ताट आहे आणि आमच्या इकडे पण असंच बनवतात. तर तांदळाचा खिचा पापड, गव्हाची पापडी, ही तांदळाची पापडी आहे आणि गव्हाची पांढरं शुभ्र कुरडई. तर तुम्हाला माझ्या चॅनलवरती याचे व्हिडिओज नक्कीच मिळतील कशा बनवायच्यात. तर त्यानंतर हे आहे भात. तर भात हा ताटाला कोणत्याही थाळीला असतोच, कारण भाताशिवाय ताटाला शोभाच येत नाही, म्हणून हा आहे आपला तांदळाचा भात. तर खूप सिंपल थाळी आहे आणि हीच थाळी आम्ही अक्षय तृतीयासाठी बनवतो. त्यानंतर भजी आणि पुरणपोळीसोबत आमच्या इकडे रस पण बनवतात. तर हे बघा, गावरान आंब्याचा अगदी प्युअर घट्ट रस आहे, म्हणजे याला कोणत्याही मिक्सरनं रवीनं फिरवलेलं नाही. तर हा गावरान आंब्याचा घट्ट रस आहे. तर तुम्हाला कशी वाटली ही अक्षय तृतीयाची थाळी? खूप सिंपल आणि साधी बनवली होती, पण चवीला खूप भन्नाट लागत होती, कारण गावरान आंब्याचा रस होता, कटाची घरगुती मसाला बनवून बनवलेला, ताजा मसाला बनवून बनवलेली कटाची आमटी होती, पापड्या, कुरडई, भजे आणि भात. आता तुम्हाला ही थाळी कशी वाटली नक्की कमेंटद्वारे कळवा आणि भेटूया समोरच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.